ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसने खऱ्या अर्थाने वैजापूर तालुक्यामध्ये एक पॅटर्न राबवला, तो म्हणजे पुणे पॅटर्न.
छत्रपती संभाजीनगरला जा, नाही तर कुठे जा, पण वैजापूरसारखं म्हणजे ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसमध्ये केमिस्ट्री, मॅथ आणि फिजिक्ससारखं कुठे नाही शिकवत.
आपल्या वैजापूर तालुक्यामधून थर्ड इयरला असतानाच 45 लाख, 35 लाख, 25 लाख असे पॅकेजेस घेतलेले विद्यार्थी या ठिकाणी घडलेले आहे.
तुम्ही दुसऱ्या क्लासला जा छत्रपती संभाजीनगरला, तिथले मुलं म्हणतात की केमिस्ट्री आम्हाला समजत नाही.
वैजापूर तालुक्यामध्ये जे भारी, सर्वात भारी कॉलेज आपण मानतो ते म्हणजे विनायकराव पाटील कॉलेज. या कॉलेजमध्ये टॉप येणारे विद्यार्थी जे आहे ते आपल्या ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसचे असतात.
नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन, NRT न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मंडळींनो, शिकवणं हे फक्त काम नाही आहे, तर ते एक मोठी जबाबदारी आहे आणि जी जबाबदारी ज्यांनी चांगल्या पद्धतीनं पेलली आहे, यशस्वीपणे पेलली आहे, ते म्हणजे ज्ञानज्योत क्लासेस. मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वैजापूर तालुक्यामध्ये एक यशस्वी असा क्लासेस ज्यांनी चालवलेला आहे ते म्हणजे ज्ञानज्योत क्लासेस. ज्ञानज्योत क्लासेसने आतापर्यंत असंख्य विद्यार्थी घडवलेले आहेत आणि हे सर्व विद्यार्थी टॉपमध्ये आलेले आहे आणि महाराष्ट्रभरात विविध ठिकाणी ते काम देखील करत आहे. खरं तर यावर्षी 11वी 12वीचा खरं तर निकाल लागलेला आहे. मात्र या निकालामध्ये, 12वीच्या निकालामध्ये टॉपचे विद्यार्थी या ज्ञानज्योत क्लासेसने घडवलेले आहे आणि सध्या याच ज्ञानज्योत क्लासेसच्या पूर्ण स्टाफसोबत येथील टॉपचे विद्यार्थी आहेत, ज्यांना 12वीमध्ये चांगले मार्क्स पडलेले आहेत. त्यासोबतच या ठिकाणचे पालक देखील आहेत. ज्ञानज्योत क्लासेसचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी ग्रामीण भागातील मुलांना दर्जेदार शिक्षण दिलं जातं. ज्ञानज्योत क्लासेसनं यावर्षी चांगलं यश या ठिकाणी मिळवलेलं आहे आणि माझ्यासोबत ज्ञानज्योत क्लासेसचे सर आहेत, शिंदे सर. तर सर, खूप स्वागत आहे तुमचं NRT न्यूजमध्ये आणि सर्वप्रथम अभिनंदन की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स पडलेले आहेत, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. काय सांगाल का तर घवघवीत यश या ठिकाणी यावर्षी तुम्हाला मिळालेलं आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
पहिल्यांदा सांगायचं ठरलं तर आपल्या ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसची सुरुवात ही 31 डिसेंबर 2017ला या छोट्याशा संकुलामध्ये चालू झाली आणि आता आपण बघतायत का या छोट्याशा संकुलाचं जवळजवळ 3 मजली इमारत या ठिकाणी झालेली आहे. या इमारतीतून, या ज्ञानज्योत क्लासेसमधून आज सामान्यातील सामान्य विद्यार्थी ज्ञान घेऊन मोठ्या मोठ्या याच्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये आज इंजिनिअरिंग करतायत. ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसने खऱ्या अर्थाने वैजापूर तालुक्यामध्ये एक पॅटर्न राबवला, तो म्हणजे पुणे पॅटर्न. पुणे पॅटर्ननुसार आपण वैजापूरमधील विद्यार्थी, ग्रामीण भागातील विद्यार्थी होते, जे विद्यार्थी पुण्यासारख्या शहरामध्ये जाण्यास घाबरायचे, इंजिनिअरिंग कॉलेज करण्यास घाबरायचे, ते विद्यार्थी आज असंख्य संख्येने, मला सांगायला आनंद वाटतो की 2017पासून तर आज 2025 आहे, असे कुठलंही वर्ष गेलं नाही का आपल्या वैजापूर तालुक्यातून 25 ते 30 विद्यार्थी दरवर्षी हे पुण्याच्या मोठ्या मोठ्या कॉलेजेसमध्ये PICT, VIT, Cummins, COEP अशा मोठ्या मोठ्या कॉलेजेसमध्ये इंजिनिअरिंग करतायत आणि इंजिनिअरिंग करून त्यांनी आत्तापर्यंत आपल्या वैजापूर तालुक्यामधून थर्ड इयरला असतानाच 45 लाख, 35 लाख, 25 लाख असे पॅकेजेस घेतलेले विद्यार्थी या ठिकाणी घडलेले आहे. असे काही विद्यार्थी आहे की ज्यांची परिस्थिती नव्हती, म्हणजे अक्षरशः घिसाडी घिसाडी चे विद्यार्थी का जो मस्कीसारख्या गावातून आलेला, विद्यार्थी होता का ज्याची परिस्थिती नव्हती, तो विद्यार्थी अक्षरशः या ठिकाणी शिकून आज तो जवळजवळ 15 लाख रुपये पॅकेज तो घेतोय. तर असे असंख्य विद्यार्थी या ठिकाणी घडले. आणि आपला ज्ञानज्योत क्लासेसचं वैशिष्ट्य म्हणजे असे कुठलेही वर्ष वाया गेलेलं नाही का विनायकराव पाटील कॉलेज वैजापूर तालुक्यामध्ये जे भारी, सर्वात भारी कॉलेज आपण मानतो ते म्हणजे विनायकराव पाटील कॉलेज. या कॉलेजमध्ये टॉप येणारे विद्यार्थी जे आहे ते आपल्या ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसचे असतात. जर फर्स्ट, सेकंड, थर्ड टॉपर हे दरवर्षी ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसचेच असतात.
बरं, नक्कीच सर, ग्रामीण भागातून देखील मुलं या ठिकाणी येतात, मात्र अनेकांची अशी परिस्थिती असते की त्यांना फी भरण्यासाठी पैसे नसतात, तेव्हा ज्ञानज्योत क्लासेसकडून काही मदत होते का?
हो, नक्कीच. असे दरवर्षी असे असंख्य विद्यार्थी आपल्याकडे आहेत का ज्या विद्यार्थ्यांची परिस्थिती नसतानाही ज्यावेळेस त्यांचे वडील पालक येतात तर आम्हाला सांगतात, सर माझी परिस्थिती नाही आहे किंवा मी अशा ग्रामीण भागातून आलेलो आहे आणि माझी खूप एक एक एकर 2 एकर अशी शेती आहे. किंवा काही विद्यार्थी, आता तुम्हाला सांगायचं ठरलं तर खंडाळाच्या ठिकाणचे जे विद्यार्थी का ज्यांच्या आईवडील दगडं फोडतात अशा ठिकाणचे विद्यार्थी आपल्याकडे आले, त्या विद्यार्थ्यांना सांभाळून घेण्याचं काम हे खऱ्या अर्थानं ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसनी केलेलं आहे. आणि नुसतं सांभाळूनच नाही तर त्या विद्यार्थ्यांचे रिझल्टसुद्धा आपण मिळवून दिलेले आहे. त्यातील रोहित मोरे नावाचा विद्यार्थी आहे, यावर्षी जाधव नावाची विद्यार्थिनी आहे का जिला आज 75% पडलेले आहे. रोहित मोरेसुद्धा आज खूप चांगल्या पोस्टवर काम करत आहे. आपण नक्कीच त्या विद्यार्थ्यांना पण सांभाळून घेतो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ज्या विद्यार्थिनींना किंवा विद्यार्थ्यांना मार्क्स पडलेले आहेत ते देखील आहेत, आपण त्यांच्यासोबत देखील बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, सर्वप्रथम तुझं नाव सांग, कुठून आलेले आहेत आणि तुला 12वीला किती मार्क्स पडलेले आहेत, त्यासोबतच त्यालाच लागून प्रश्न आहेत, ज्ञानज्योत क्लासेसचा तुझा एक्सपिरियन्स कसा आहे?
माझं नाव सृष्टी अरुण डांगे. मला 12th बोर्डमध्ये 86.50% आहे आणि मी 11thपासूनच ज्ञानज्योतला आलेले आणि इथले सर म्हणजे शिंदे सर झाले, काकडे सर झाले, थोड सर यांनी मला खूप सपोर्ट केला. जेव्हा पण मला टेस्टमध्ये कमी मार्क यायचे तेव्हा शिंदे सर स्वतःहून मला ऑफिसमध्ये बोलवायचे, बाळा असं काही नाही, कमी पडतात, सगळं होतं, छान पडतील तुला. आणि ते नक्कीच कामं आलं मला आणि बोर्डमध्ये चांगले पर्सेंट भेटले.
नक्कीच. अजून विद्यार्थिनी आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, समोर या. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, कुठून आलात आणि 12वीला किती मार्क्स पडलेले आहेत आणि ज्ञानज्योत क्लासेसचा एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा?
सर्वप्रथम माझं नाव शरयू मंगेश कुलकर्णी आहे आणि मला 12वीला 79.83% आले आहेत आणि मी वागलगाव इथनं येते. सो ज्ञानज्योतचा एक्सपिरियन्स असा आहे की ज्ञानज्योत क्लास मी हा 10thला जॉईन केला होता. त्यांनी मला 10thला देखील खूप सपोर्ट केला की बाळा तू असा अभ्यास कर, असा कर. त्यांचं ऐकल्यामुळे मी आता इथे उभे आहे. सो सगळ्यांना सांगेल की त्यांचं प्लीज ऐका. Shinde sir, Kakade sir, Thot sir यांच्यावरती विश्वास ठेवा. ते जे बोलतील ते करा. त्यांच्या मार्गदर्शन सतत घेत राहा.
अजून विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. ताई, तुझं नाव काय आहे आणि कुठून आले तू?
माझं नाव कल्याणी बाळू साळुंके. मी प्रॉपर वैजापूरचेच आणि मला बोर्डमध्ये 82.50% पडले.
तर मी 12thपासून ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसमध्ये आहे. इथे
बरं, तुला एक वेगळा मला प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे अनेक विद्यार्थी जे आहेत, म्हणजे वैजापूरचे असेल किंवा ग्रामीण भागातले जे विद्यार्थी असेल, त्यांचा पालकांना एक कायम हट्ट असतो की आम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये जायचं किंवा पुण्याला जायचं आहे, मात्र इथे देखील दर्जेदार शिक्षण दिलं जातं. काय वाटतं?
छत्रपती संभाजीनगरला जा नाही तर कुठे जा, पण वैजापूरसारखं म्हणजे ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसमध्ये केमिस्ट्री, मॅथ आणि फिजिक्ससारखं कुठे नाही शिकवत. तुम्ही दुसऱ्या क्लासला जा छत्रपती संभाजीनगरला, तिथले मुलं म्हणतात की केमिस्ट्री आम्हाला समजत नाही, हे समजत नाही. तसं तुम्ही फक्त एकदा ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसला भेट द्या. केमिस्ट्री म्हणजे असं आपण जसं एकदम हवेत असं एकदम भारी, एकदम एक टॉपचं शिकवतात सर इथे.
नक्कीच ही जी भावना आहे किंवा ही जी प्रतिक्रिया आहे, ही अगदी ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थ्यांची आहेत आणि ज्ञानज्योत क्लासेसचे हेच एक वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी पूर्ण ग्रामीण भागातून मुलं येतात. म्हणजे आपण जर अंतर पाहिलं तर छत्रपती वैजापूरमधला जानेफळ असेल, तलवाडा असेल, त्यासोबतच शिऊर असेल, या भागातून मुलं येतात आणि या भागातील मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण दिलं जातं आणि केमिस्ट्री जो विषय आहे तो अगदी सोप्या भाषेमध्ये समजून सांगितला जातो आणि याचा पूर्ण श्रेय जे आहे ते शिंदे सर असेल किंवा त्यांचा पूर्ण स्टाफला जातो. अजून काही विद्यार्थ्यांनी आपल्यासोबत आहेत. ताई, तुझं नाव सांग आणि एक्सपिरियन्स कसा होता?
माझं नाव तेजश्री निलेश दोडे. मला बोर्ड्समध्ये 83.50% मिळाले आणि क्लासमध्ये आल्यापासून शिंदे सरांनी गाईड केलं, काकडे सरांनी गाईड केलं, थोट सरांनी. सो त्यांच्या गायडन्स खाली चांगलं मार्क्स भेटले मला.
ठीक आहे, अजून काही विद्यार्थिनी आहेत, त्यांचाही देखील आपण अनुभव घेऊया. तुझं नाव सांग, मार्क्स किती पडले आणि अनुभव कसा होता तुझा?
माझे नाव तनुजा दत्तात्रय बावचे. मला 82.17% होते आणि सर हे इतकं छान शिकवता म्हणजे की ते आपल्याला सगळे डाऊट सॉल्व करून घेतात. एक नाही तर आपण चार वेळा विचार, पाच वेळा विचारा, सर्व काही डाऊट सॉल्व करून देतात आणि टेस्ट पण घेतात. एक चॅप्टरवर एकदा टेस्ट घेत्या, डबल फुल टेस्ट पण घेत्या सर्व चॅप्टरवर आणि ट्वेल्थला पण ट्वेल्थचा पूर्ण सिलेबस घेत्या. वरून CET, JEE अशा प्रकारचे सर्व नीट सगळे शिकवतात. म्हणजे मी इथं टेन्थला पण इथंच होते आणि मला तेव्हा 90.40 मार्क्स पर्सेंट पडले होते. आणि संभाजीनगरला म्हणजे फिजिक्स तर मुळात काही कळत नव्हतं आणि केमिस्ट्री तर कळतही नव्हतं आणि आम्हाला म्हणजे माहिती होतं की इथं शिंदे सर हे खूप चांगलं शिकवतात. मग आम्ही 6 महिने केलं, पण आम्ही काय प्रयत्न करायचो की समजल समजल, पण तरी काही समजलं नाही. मग आम्ही वापस ज्ञानज्योतला भेट दिली. सरांनी समजून सांगितलं की कसं म्हणजे आता तू म्हणजे मी तेव्हा खूप आजारी पडली होती, कारण मला म्हणजे घरच्यांनी एवढे पैसे भरायचे ना, आपलं काही झालं नाही तर वाईट वाटतंच ना. तर मग मी तिकडं 1 लाख रुपये भरूनसुद्धा काही झालं नाही आणि मग नंतर मी शिंदे सरांना भेट दिली. शिंदे सरांनी समजून सांगितलं, डबल मी माझा रिस्टार्ट केलं आणि आता हा माझा रिझल्ट.
नक्कीच, पुन्हा एकदा तुझं अभिनंदन. खरं तर या क्लासेसमध्ये जी विद्यार्थिनी टॉप आलेली आहे तिची आई माझ्यासोबत आहेत, त्यांचा अनुभव कसा आहे? काकू, खरं तर तुमचं सर्वप्रथम अभिनंदन, तुमच्या मुलीला चांगले मार्क्स पडलेले आहेत. खरं तर ज्ञानज्योत क्लासेसचं खरं तर या ठिकाणी जे आहे ते श्रेय या ठिकाणी दिलं जातं. काय भावना आहे तुमच्या?
माझी मुलगी दहावीमध्ये पण टॉपर होती, पण सगळे म्हणायचे का तुम्ही इथं का बरं घेतलं, इकडे तिकडे का बरं पाठवलं नाही. पण आमचा जे डिसिजन योग्य राहिला, त्याच्यामुळं सरांचं, सगळ्या सरांचं अभिनंदन करते मी. आणि सरांनी जे वेळोवेळी एनकरेज केलं, डेडिकेशन सगळं व्यवस्थित, म्हणजे मोटिवेशन सगळं व्यवस्थित होतं. त्याच्यामुळं ते मुलं असे मागं पडलेच नाही, पुढंच जात राहिले. आणि एखाद्या वेळेस जरी कमी मार्क्स आले तरी ते व्हॉट्सअपला ग्रुपवर आले तर ते आणखी अभ्यासाला जोरानं सुरू करायचे. त्याच्यामुळं आणखीन फायदाच होत गेला. आणि कॉलेजला ॲडमिशन घेण्यापासून सरांचं सगळं मार्गदर्शन वेळोवेळी लाभलं. त्याच्याबद्दल सगळ्याच टीमचं आम्ही अभिनंदन करते.
मुलांनी खूप अभ्यास केला. शिंदे सर, थोट सर, कोणते सर, काकडे सर यांनी खूप कष्ट घेतले. मुलांना खूप छान शिकवलं. त्यांचे मी आभारी आहे. ज्ञानज्योत क्लासेसमध्ये नाशिक, संभाजीनगर, पुणे यांचे सगळं शिक्षण इथं भेटतं.
ज्ञानज्योत क्लासेसवर माझी मुलगी 10thला पण होती आणि म्हणजे खूप घाबरायची ती. तिला एक म्हणजे मी म्हणायचे स्टेजवर जाय बोल, पण शिंदे मॅडमनी खूप खूप कष्ट घेतले तिचे. टेस्ट घ्यायच्या खूप म्हणजे, आणि मग ती तशी तशी टॅलेंट होत गेली. मग त्यानंतर तिला 10thला 92% पडले. 92% पडल्यानंतर मग आम्हाला वाटलं की आम्ही संभाजीनगरला जाऊ, पण शिंदे सरांनी भरपूर वेळेस हे केलं, पण मग आम्ही गेलो संभाजीनगरला. तर मग गुरुकुल क्लासेसमध्ये गेलो आणि तिला तिथं ॲडमिशन घेतलं, हॉस्टेलला ठेवलं. आम्ही सोडून आलो, घरी आलो, तरी मग आम्ही शिंदे सरांना भेटलो नाही समजा. आणि मग शिंदे सरांना भेटलो नाही, 6 महिने झाले. मग मी तिथं मीटिंग अटेंड करायचे, जायचे. तर मग त्या ओडिसाच्या मॅडम होत्या, पण इथं हे टॉपचे मुलं त्यांना काहीच समजत नव्हतं म्हणजे माझ्या मुलीला. आणि मग मी भरपूर वेळेस त्या मॅडमशी बोलायचे का हिला समजत नाही, केमिस्ट्री काही समजत नाही आणि प्रत्येक गोष्टीला काहीतरी असतं. त्या म्हणायच्या नाही आम्ही शिकवतो, सगळं मुलांच्या हातात असतं, पण तसं काही नसतं. मग समजा सरांनी पण काहीतरी सांगितलं पाहिजे बुवा असं. आणि मग त्या मॅडम मला म्हणायच्या, मी घरी यायचे, मग मी माझ्या मुलीला म्हणायचे का बुवा तू टेस्ट देती, मग टेस्टला यायचे तिला 19 मार्क्स, 15 मार्क्स. मग माझ्या लक्षात आल्या ह्या गोष्टी. मग ती आजारीही पडली. मग पुन्हा मग मी वैजापूरला आणलं तिला आणि मग ज्ञानज्योतला शिंदे सरांकडं, काकडे सरांकडं आणि निर्वे सर होते त्यावेळेस. त्यांनी मला सांगितलं का तुम्ही, मग मी कॅबिनमध्ये बसले, त्यांनी खूप मला सगळं सांगितलं का तुम्ही तिला ज्ञानज्योतला पाठवा. आणि माझी मुलगी अशी होती का बोलणं म्हणजे बिलकुल बोलतच नव्हती, पण ज्ञानज्योत क्लासेसपासून ती एवढी छान झाली.
अजून काही पालक आपल्या सोबत आहेत. अगदी ग्रामीण भागातून या ठिकाणी विद्यार्थी येतात. दादा, कसा अनुभव आहे तुमचा ज्ञानज्योत क्लासेसचा?
सर, अनुभव चांगला आहे. मुलीच्या बाबतीत तर चांगलाच आहे, पण एक सांगायचं म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये माझा मुलगा इथं शिकायला होता आणि काही दोस्तांच्या मार्गदर्शनाखाली थोडा बाजूला गेला होता. एका कंपनीच्या काहीतरी प्रोजेक्टमध्ये नादी लागला. शिक्षण तर शिकवणारच, पण पालकासारखं मुलांना सन्मार्गाला लावण्यासारखे या क्लासेसमध्ये निर्वे सर असतील, शिंदे सर असतील, यांनी त्यांना समजवलं, त्याच्यातून बाहेर काढलं आणि आज तो चौथ्या वर्षाला आहे DY Patil college पुण्याला.
अजून
हा मुलाच्या बाबतीत. आणि मुलीचं तर आहेच, आता मुलगी तर इथंच आहे, यावर्षी ती टॉप दुसऱ्या क्रमांकाला.
म्हणजे दोन्ही विद्यार्थी तुमचे याच
दोन्ही विद्यार्थी इथंच घडले.
काय आव्हान करशा इतर विद्यार्थ्यांना किंवा ग्रामीण भागातील मुलांना?
मी सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की वैजापूरसारख्या ठिकाणी जे क्लास एज्युकेशन आपण म्हणतो, क्वालिटी एज्युकेशन, हे तेवढं मिळत नाही. आणि आमचं जे शिक्षण आहे, मुळात सगळे आम्ही MSc master झालेलं आहे प्रत्येक स्पेशलायझेशन सब्जेक्टमध्ये आणि त्यामुळं मला मुलांना नाही का प्रत्येक विषयामध्ये एकदम डीप नॉलेज आपण देऊ शकतो आणि ते इतरत्र दिसत नाही. मी सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की त्यांनी यावं, ज्ञानज्योतला यावं आणि 11वी बारावीचं क्लास पूर्ण करावा, जेणेकरून आपल्याला तुम्ही जे जे काही स्वप्न पाहिलेले आहे ते पूर्ण होण्यास मदत मिळेल.
ठीक आहे. अजून आपल्यासोबत काही या ठिकाणी शिक्षक आहेत. आता काय आव्हान करशाल ग्रामीण भागातील मुलांना, कारण त्यांचं कायम जो आहे तो तोल आपल्या संभाजीनगर किंवा इतर ठिकाणी असतो, मात्र या ठिकाणी देखील त्यांना दर्जेदार शिक्षण दिलं जातं.
नक्कीच सर, मी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना असं आवाहन करतो की एक वेळेस तुम्ही ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसला अवश्य भेट द्या. तर आमचे जे काही सहकारी आणि आमचे उत्तम मार्गदर्शक असे शिंदे सर असतील, हे त्यांचं एकच उद्दिष्ट आहे का ग्रामीण भागातला मुलगा घडला पाहिजे, त्याचे स्वप्न पूर्ण झाले पाहिजे. छत्रपती संभाजीनगर झालं, पुणे झालं, नाशिक झालं, का लोकांची आणि म्हणजे पालकांची आणि विद्यार्थ्यांची एकच टेंडन्सी असते का छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्यानंतर आपल्याला खूप दर्जेदार शिक्षण भेटेल, तर तसं काहीच नाही आहे. मी ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसच्या वतीनं एक विनंती करतो का तुम्ही एकदा अवश्य ज्ञानज्योत कोचिंग क्लासेसला भेट द्या.
नक्कीच. आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीनं ज्ञानज्योत क्लासेसचा यावर्षीचा निकाल चांगला लागलेला आहे. आणि जी मी सुरुवात जशी केलेली होती की शिकवणे हे फक्त काम नाही आहे, ते एक मोठी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी ज्ञानज्योत क्लासेसनं चांगल्या पद्धतीनं पेललेली आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा ज्ञानज्योत क्लासेसचे आभार आहेत आणि अभिनंदन देखील आहेत. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.